कोणते मारले नाही?
हे दोन ते वरी आहे झाले म्हणून ठेवला होता.
नाही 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 नाही, जाऊ द्या, काय ते.
इकडं बेलीचं काय नाही होतं ना आपल्या इथं.
हे बाहेर पेरी.
बेलीचं आहे का इथं?
बेलाच आहे बघा.
हां,
ते बेल
एक,
एक. हां,
एक.
हे दोन,
हो.
हे तीन,
हं.
झाड येऊ द्या चांगलं दमान.
हो, झाड मस्त आहे.
हा
हे पेरू आहे चार,
चार.
हे पाच, हे सहा,
वा, सगळे झाडं वाचले बघा सगळे,
हे सात,
दमान ते झाड असं पूर्ण यावं थोडस
एकही मेलं नाही.
असं
हं, राईट.
एक बी नाही.
हे आठ,
झाडाच्या ठिकाणी थोडं थांबून थोडं थांबून घेतलं ना, उभा टाकते झाड दिसते स्पष्ट.
हो. हं, हं, हं.
हे नऊ,
हे नऊ आहे.
हे दहा, हे अकरा, अकरा, हे बारा, तेरा, चौदा,
ते मरून उगवलं हे.
हं, डबल उगवलं ते.
हा त्याच हे झालं हो बेलाच ना हो.
बेलाचंच आहे ना? नाही, सिसम आहे.
हा
हे आवला इकडे.
हं.
हे आवळा पंधरा,
आवळा ते
हं.
त्याला सुद्धा खूप लागला.
हे सोळा,
हं.
हे सतरा,
आळे केल्या नाही यावं
विशेष म्हणजे एकच झाड नाही मेलं.
सतरा,
एक काही नाही, एक काही नाही.
हा हा हे ते बी घ्या ना हे.
शंभर लावले
सतरा, हे बघा, हे सतरा, ते अगोदर लावले आहे.
हो, जाऊ द्या, पण येत नाही.
हे सतरा
फोटोमध्ये घ्या ना.
आळे एक कंपल्सरी. हा आळा
हं, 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 हं.
नाही, अगोदर लावले नाही, आता लावलेले पूर्ण मोजून दाखवायचे. हे अठरा, हे एकोणवीस,
एक काही गेले ना.
हे वीस, एकवीस,
एकवीस.
एकवीस.
हा बघा बावीस, तेवीस, चावळा चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस,
सव्वीस,
सत्तावीस, अठ्ठावीस,
एक मिनिट एक एक मिनिट तुझा
एकोणतीस.
मंदिर येऊ दे. हां, मंदिर येऊ द्या
मंदिर घ्यायचं पुढून घ्या, अजून समोरून अजून येईल चांगलं.
आता घ्या हो का हे एकोणतीस,
एकोणतीस,
ते
आळा किती
तीस,
इथलं राहिलं की एक लागलं,
तीस, ठीक.
तीस, ते एकतीस,
एक विसरले त्यांनी
एक विसरलं सांगावं लागतं.
ह्याला आळा करायला लावा ह्याला.
एक सांग.
आळ करायला होते एकतीस, हा
आळ व्यवस्थित केलेत पण खालचा सोडून
हं
एकतीस,
खाली म्हणजे
बढिया बढिया करा.
विसरल्याचं दाखवावं लागते.
एकतीस,
हां,
पाणी थांबाव असं हिशोबाने
हे बत्तीस,
हं हं हं
केले.
हे तेहतीस, हे चौतीस, हे पस्तीस, छत्तीस, हे वडा सदोतीस,
हे वडाच आहे ना?
वड आहे ते, हा वडाच आहे.
हम्म सदोतीस.
हे विशेष ह्याच्यावर लक्ष द्या, हे लय भारी होते.
हा
मग तू इथे एक विसरले आवळ्याचं आळ.
म्हणून तर मोठं आळ केले
हे वड आहे.
हं
इथे एक आवळं करायचं राहिलं झाड. ते इथं आहे.
एक राहिले बघा, एक
दादा.
हं अडतीस, हो.
हे सदोतीस, हे अडोतीस,
हं
हे एकोणचाळीस,
इकडे एक आहे.
एकोणचाळीस नाही ते घेऊच ना एकोणचाळीस
त्याचा आळं करताना फोटो घ्या ना त्यांचा.
तो येऊ दे ना.
हो ते
चाळीस.
एक्केचाळीस, ते बेचाळीस, ते आवळा, ते त्रेचाळीस, चौवेचाळीस.
तुझा हे घेतले नाही,
घेतलं घेतलं घेतलं. हे पंचेचाळीस.
हं
ते घेतले नाही.
तिथे काय हो आळं करायचं. सेहेचाळीस घेतलं घेतलं आळं करायचं ते काय ते सेहेचाळीस,
इथे एक आला आहे. नाही ना, आळं करायचं, आळे आळे करताना हा त्यांचे
ते सेहेचाळीस झालं
हो
इथे एक राहिले
सेहेचाळीस.
पेरूच आहे.
प्युअरचा सत्तेचाळीस. छान वाटत मामा,
हां,
आपले मंदिर बी आहे ह्याच्यात ते दोन्ही वड्याचे
उभा टाका तिथं, उभा टाका मामा.
हे वड अगोदर लावलेले
हं
ही वड अगोदरच आहे.
हे आम्ही हा
वडाच ते एक वड आहे.
आम्ही लावलेले अगोदर.
बढिया.
तो काय ड्रीपसाठी टाकी
हो
जमते ना?
हो, नंबर एक जमते. ह्याच्यावर व्यवस्था करायची आपल्याला.
तो काय बासष्ट,
हो,
हे त्रेसष्ट,
त्रेसष्ट, चौसष्ट,
हे चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट,
हं. हं. हं, हं. बरोबर, अडुसष्ट.
सहासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर.
हं.
हे ड्रीपसाठी लॅटर.
हो.
हे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर,
हा, पक्षाकरता होते.
पेरू माणसं खातात, पक्षी खातात.
हा, माणसंही खाते, पक्षी खाते.
पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर,
अठ्ठ्याहत्तर.
एकोणऐंशी.
हो.
झाले का?
तिथून आणखी केलेले
देवापाशी आहेत ना ते, देवाकडे होते ना.
तिथून लावलेले कुठे बघितलं कुठे?
हे इथे एक आहे.
इथे एक
हो.
तिथे सांगा.
त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी,
हं. हे त्र्याऐंशी, शे चौऱ्याऐंशी.
हे चौऱ्याऐंशी, हो हवा चौऱ्याऐंशी झाले.
हं.
झाले ना मग?
हो, आणखीन आहे का बघा बरं.
चौऱ्याऐंशी. हा
हं.
चौऱ्याऐंशी आपल्याला पूर्ण त्र्याण्णव
चौऱ्याऐंशी. मंगाबुडीला दिलेले दहा.
त्र्याण्णव यावं लागते आपल्याला इथं.
हो ना, मंगाबुडीला दे दहा दिलेले,
मंगाबुडीला मंगाबुडीला सात सात काहीतरी दिले ना.
सात दिले का?
हां, आपल्याला त्र्याण्णव लावली होती इथं. त्र्याण्णव पाहिजे एक दोन
नाही, एक बी नाही,
मोजून आणण्यामध्ये मोज टक्के.
एक बी.
किती लावले ते म्हणले सांगा झाडं?
हां,
इथेच चौऱ्याऐंशी
इथं एकदम
चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी,
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी झाड होते आणि दहा जे आहे ते मंगाबुडीला दिले
चौऱ्याऐंशी.
मंगा बोलले.
आणि चौऱ्याऐंशीला चौऱ्याऐंशी सक्सेस झालेले आहेत तिथे.
शंभर टक्के अभिनंदन, अभिनंदन.
हो, शंभर टक्के.
कारण एवढं ॲक्युरेसी कुठंच नाही.
नाही नाही.
दार देऊ का तिथं आहे समोर जा, करंद आहे, करंद.
वा.